नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकालीय चाळीस क्विंटल किमान दर सात हजार नऊशे रुपये, कमाल दर आठ हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड अवकाली एकशे सत्याहत्तर क्विंटल किमान दर चार हजार सातशे रुपये, कमाल दर चा पाच हजार चारशे शहाऐंशी रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर अवकाली पाच क्विंटल किमान दर पाच हजार तीनशे वीस रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे वीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे वीस रुपये. कारंजा जिल्हा वाशिम अवकाली एक हजार वीस क्विंटल किमान दर पाच हजार दोनशे पंचवीस रुपये, कमाल दर पाच हजार चारशे तीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पंचेचाळीस रुपये.